काचळवाडी सावरगावचे आदर्श व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण भालचंद्र महाराज काचळे यांच्या धर्मपत्नी कैलासवासी सौभाग्यवती यमुनाबाई भालचंद्र काचळे यांचा प्रथम स्मृतिदिन काचळवाडीमध्ये संपन्न झाला. वारकरी संप्रदायाचे भूषण आणि श्रीराम गुरुकुल वारकरी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण विकास महाराज हगवणे यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. कुळी कन्या पुत्र होतीले सात्विक तयाचा हरिक वाटे देवा या उक्तीप्रमाणे महाराजांनी उपस्थित सर्व ग्रामस्थांना प्रबोधन केलं. हरिभक्तपरायण भालचंद्र महाराज काचळे हे वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा पुढे चालवत असताना सावरगाव आणि पंचक्रोशीमध्ये कुठेही अखंड हरिनाम सप्ताह असल्यानंतर त्यांची उपस्थिती न चुकता असते. म्हणून सर्व सावरगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी सावरगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष राजेंद्र बाळसराफ, सोपान शिंदे, शंकरराव कचरे, दशरथ खिलारी, भावेश खिलारी, माऊली काचळे, ज्ञानेश्वर शिंदे, विलास शिंदे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. आदर्श माता यमुनाबाई भालचंद्र काचळे यांची मुले भगवान काचळे, प्रल्हाद काचळे, उज्ज्वला खिलारी, त्याचप्रमाणे जावई मोहन खिलारी आणि पाहुणे बबन औटी, राजेंद्र वाणी, माधव चासकर, किरण औटी, अनिल औटी, विशाल औटी, श्याम खिलारी, केरभाऊ काचळे, सुरेश शेनकर, रामदास नायकोडी, बारकू धोंडकर, भास्कर वायकर, हरिभाऊ वायकर, बाळासाहेब वायकर, संतोष नलावडे, संतोष महाले, संदीप शेनकर, संदेश काचळे असे अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माऊली काचळे यांनी केलं, तर उपस्थित सर्वांचे आभार हरिभक्तपरायण भालचंद्र महाराज काचळे यांनी मानले.
होती कैलासवासी यमुनाबाई भालचंद्रभाऊ काचळे यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं काचळे परिवाराने आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना हरिभक्त परायण विकास महाराज हगवणे यांनी कीर्तनरूपी सेवा उत्तम प्रकारे पार पाडलेली आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या निमंत्रणाचा मान राखून या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थ असतील, पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल त्याबद्दल आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आमच्या काचळवाडीत भालचंद्रबाचे वडील जुन्या काळात वारकरी, दुसरं मला आठवत नाही, माझं 71 वय, कुणाला अभंग येत होता नव्हता ते माहीत नाही, पण वारकरी. आणि तोच वसा तिसऱ्या चौथ्या पिढीला मग तबाजीभाऊ असतील, रामचंद्रभाऊ काचळे असतील, अख्ख्या तालुक्यामध्ये आज तालुक्यामध्ये प्रख्यात होते माणूस.
जिथं सप्ताह असेल निमंत्रण तिथे जायचं. हा वारकरी संप्रदायाचा वसा पूर्वकालपासून वडिलांपासून हे कुटुंब जपत आलेले आणि पुढे चालू आहे. आणि दुसरी एक अभिमानाची गोष्ट म्हणून आमच्या वाडीत मच्छिंद्र महाराज शेणकर, त्यांची मुलगा, दोन मुलं असतील, सुना असतील, सर्व कुटुंब वारकरी संप्रदायाक वळालेले नवीन पिढीतील, शिवाय प्रवचन कीर्तन करायला करतात. तो एक आमच्या वाडीचा म्हणजे आम्ही अभिमानाने सांगतो. हा वसा वाडीतील तरुणांनी आदर्श मानून आपणही या परमार्थाला जोडावा असं मी आपणास वाडीतील सर्व तरुणांना विनंती करतो. महाराजांनी सांगितलं, माणसाच्या जीवनात सुख सुख मानलं तर आहे, नाहीतर दुःखच आहे. आपण 4-2 वर्षापूर्वी, 4-10 वर्षापूर्वी आपली परिस्थिती काय आहे आणि आजची काय आहे, आपलं निश्चित चांगलं आहे हे जर समाधान, हे जर आपण ओळखलं तर आपल्या जीवनात समाधान आहे, नाही तर मरेपर्यंत समाधान नाही. असं महाराजांच्या कीर्तनातून आपण सर्वांनी बोध घ्यावा. मी माझ्या वैयक्तिक सर्व काचळवाडी ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील माझे मित्रमंडळी असेल, महिला बंधू भगिनी असतील, या बाईला यमुनाबाईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि त्याचप्रमाणे माझ्या गुरुकुल संस्था या संस्थेला माझ्या वतीने एक गव्हाचा कट्टा म्हणून मी उद्या पोस्ट करतो. त्याबद्दल मला या सर्व मुलांचे हरेक वेळेला हरेक कीर्तनामध्ये उपस्थित राहतात. महाराजांची ही सर्व कसरत आहे.
आज या पवित्र आदर्श माता यमुनाबाई भालचंद्र या मातेच्या प्रथम प्रतिदिनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं या ठिकाणी जी कीर्तन सेवा विकास महाराज जागवणे महाराजांनी कार्यक्रमातून सांगितले, मी 2005 पासून कार्यक्रम करतो, परंतु महाराजांनी आपला हा पूर्ण परिसर नुसता कार्यक्रम करून नाही, कार्यक्रम करत असताना खऱ्या अर्थानं महाराजांचं या अर्थानं करायचे. आज एक से एक पोरं महाराज संस्थे शिकवतात, म्हणजे जेणेकरून पुढच्या पिढीमध्ये ह्या परमार्थाला कसं बळ मिळेल अशा पद्धतीचं महाराज या ठिकाणी काम करतात. अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांनी या ठिकाणी कीर्तन सादर केलं. या कीर्तन करत असताना महाराजांनी सांगितलं, या काचाळींनी सांगितलं, या कुटुंब एक आदर्श कुटुंब, या आदर्श कुटुंबामध्ये या मातेनं आपलं जीवन संपादित करत असताना खऱ्या अर्थानं महाराजांनी सांगितलं आणि मी सांगतो माझ्या माहितीप्रमाणे की भालचंद्र बुवा काचळे म्हणजे आमच्या या परिसरातले एक आदर्श व्यक्तिमत्व. नुसतं कीर्तनाला जायचं नाही महाराज, कीर्तनाला गेल्यानंतर टाळ कुठे हे महाराजांनी ह्या वयामध्ये पाहायचं, टाळ्या वाजून महाराजांचं या अर्थाने या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत केलं पाहिजे. हनवेलमध्ये नाव असो नसो परंतु कार्यक्रम या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आवर्जून महाराज जाणार आणि काय आपली या परमार्थी सेवा करणार अतिशय. आणि हे जीवन जगत असताना खऱ्या अर्थाने या मातोश्रीचं जास्त या ठिकाणी योगदान म्हणलं तरी वावगं होणार नाही. असो, कार्यक्रमाची वेळ भरपूर झालेली आहे. या मातेला मी माझ्या निमदरी गावाच्या वतीनं, गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या समोर आलेले आमचे किसन शेठ तांबोळी यांच्या वतीनं या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
आज या ठिकाणी आमच्या मामी यांचं प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं कीर्तनरूपी भावपुष्प आदरणीय श्री हरिभक्त परायण विकास महाराज हगवणे यांनी या ठिकाणी समर्पित केलं. उपस्थित सर्वांच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ काचळवाडी आणि काचळे परिवाराच्या वतीनं महाराजांना खूप खूप धन्यवाद देतो. माऊलींना सांगितलं प्रस्ताविकामध्ये की मामी कशा होत्या, वाघिणीसारख्या मामी होत्या आमच्या. संकट जर आलं ना, त्या संकटावरती तुटून कसं पडायचं हे उपजत गुण मामींकडनं होते. उपजत गुण, कितीही मोठं संकट आलं त्या संकटाला धैर्यानं मात देण्याची ही प्रवृत्ती होती मामींकडनं. हेच गुण आमच्या भावजाईकडं आले. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. नायकवडी मामांनी सांगितलं की भालचंद मामांचे वडील म्हणजे कोंडाजी बाबांच्या पासून हा परमार्थाचा वारसा आणि वसा काचवाडीमध्ये चालू आहे. 4 दिवसापूर्वी रविवारी आमचे बंधू म्हणजे ज्ञानेश्वर माऊली खिलारींचे चिरंजीव मोहनदादांच्या मुलाचा गंध झाला संगमनेरमध्ये. त्या दिवशी पाहुणे या ठिकाणी आले होते आणि मी बोलता बोलताच म्हणून गेलो, एक टिंगलीवर मामांचा सन्मान करायचा आहे, मामांनी आम्हाला टोपी घातली, आता आम्ही मामांना टोपी घालतो. एक टिंगलीचा भाग होता. परंतु एक गोष्ट आज या ठिकाणी येऊन गेली मनामध्ये आप्पा, की परमार्थाची टोपी घातली हे स्वाभिमानाची गोष्ट की एक चांगल्या परिवारातली कन्या आमच्या चांगल्या परिवारात मध्ये आलेली आहे. हे आम्ही परमभाग्य समजतो की हे कसं शक्य, हे शक्य होत असतं केव्हा तुमचे विचार चांगले आहेत, तुमचे आचार चांगले असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. कारण पांडुरंगाला त्याची काळजी असते, देव ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणीत असतो.
मामींचं जाणं वर्षापूर्वी झालं, परिवाराची खूप मोठी हानी झाली, कारण परिवाराला मामींची गरज होती. परंतु जन्म आणि मृत्यू कुणाच्या हातात नाही. माणूस जन्माला आल्यानंतर महाराजांनी सांगितलं सर्वात शेवटी काय, तर मृत्यू सर्वात शेवटी आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये मरण येणार आहे आणि त्याला सामोरं जायचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जन्म आणि जन्मानंतर मृत्यू हे शाश्वत आहे. मामींचं जाणं झालं, परिवाराची फार मोठी हानी झाली. परंतु दुसरी बाजू जर बघायला गेले तर आमचे मामा भालचंद्र मामांच्या बाबतीमध्ये बोलावं वाटतं. निस्ता घरचा परमार्थ नाहीये, पंचकृषीचा 2 तालुक्याचा परमार्थ करतायत. परमार्थ करत असताना मी परमार्थामध्ये किती योगदान दिलंय, माझं योगदान किती आहे, त्याच्या मोबदल्यात मला काय भेटतं, हे कधी त्यांनी विचार केला नाहीये की माझा मान सन्मान होतोय किंवा नाही होतोय, या गोष्टीचा कधी त्यांनी विचार सुद्धा केला नाहीये. एखाद्या गावात गेले परमार्थ करत असताना कीर्तन रूपी सेवा असेल, काकडा असेल, ते करून घरी यायचंय, नारळ जरी नाही भेटला तरी नाहीये, कारण मला परमार्थामध्ये मला काय देता येईल ह्या गोष्टीचा विचार त्यांनी केला. आणि तेच वारसा आणि व्यसा घेऊन पुढची पिढी भगवान असेल, प्रल्हाद असेल, खिलारवाडी पायी दिंडी सोहळा, खिलारवाडी ते आळंदी पायी दिंडी सोहळा जातोय, त्या ठिकाणी प्रल्हाद असेल बरं का, अन्नदान मागून घेतलं. आम्ही त्या विनंतीला मान देऊन आमच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जाण्याचं, हे कुठे येतं, हे कुणाच्या भाग्याला येत नाही, वाट्याला येत नाही. आणि आम्ही त्या गोष्टीचा विचार केला, या परमार्थाचं योगदान, या परिवाराचं योगदान परमार्थामध्ये फार मोठं आहे. तो वाटा त्यांचा अधिकाराचा आहे, तो देऊन टाकला त्यांना. हे कुणाच्या वाट्याला येतं? आज भगवान असेल, प्रल्हाद असेल आणि आमची भावजाई असेल, खरोखर परमार्थामध्ये योगदान देणारा हा परिवार आहे. त्यांची पुढची पिढी घडणार आहे परमार्थामध्येच. का मित्रांनो, सगळीकडे सगळं भेटतं. ज्या टायमाला तुम्ही परमार्थात येता ना, भले भले तुमच्या चरणाशी वागतात, नतमस्तक होतात. हेच परमार्थाची सगळ्यात मोठी ताकद आहे, सगळ्यात मोठी ताकद. आणि निर्व्यसनी जीवन कसं जगायचं हे परमार्थ शिकवतो. मी नेहमी साहेब सांगत आलो, तुमची मुलं कुठं नाचली पाहिजे, वरातीला नाचली पाहिजे की परमार्थात नाचली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं कुटुंब प्रमुखाच्या हातामध्ये असतं की माझी मुलं वरातीत नको आहे, परमार्थात नाचली पाहिजे. का? परमार्थ पुढची पिढी घडवतो आणि वराती माझ्या पुढच्या पिढी बर्बाद करतात. आणि हे घडवण्याचं काम मामांनी केलं आहे, आमच्या मामींना केलं आहे. त्यांच्या जाण्याचं जे दुःख झालं, एक वर्ष पूर्ण झालं, दुःख पेलण्याची शक्ती परमेश्वराने त्यांना दिलीच आहे. मामींना आमच्या सद्गती द्यावी अशी मी पांडुरंगाची प्रार्थना करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. ओम शांती.
खऱ्या अर्थानं प्रथम पुण्यस्मरण म्हणजे आपण वर्षश्राद्ध म्हणतो. आज मामींना जाऊन जवळजवळ एक वर्ष झाले. काही कारणास्तव मगाशी सांगितलं माऊली मामांनी का त्यांच्याच भावकीतली एक मध्ये दसक्रिया झाली. जवळजवळ 25 तारीख धरली होती महाराज तुमची. महाराजांना खऱ्या अर्थानं धन्यवाद आमच्या गुंजावडी ग्रामस्थांच्या वतीनं, कारण गुंजावडीला पण महाराज नेहमी तुम्ही येताय, नेहमी तुमची मुलं सुद्धा खऱ्या अर्थानं मी मगाशी बघितलं बऱ्याच जणांची तब्येत जरा थोडी खालावलेली ती, असो, मामींचा स्वभाव म्हणजे कडक स्वभावाचा होता पहिल्यापासून. कारण माझं लहानपण महाराज मामांच्या घरी गेलं. आयुष्यभर भालचंद मामांनी तुळशीची माळ गळ्यात घेतली. आयुष्यभर पहिल्यापासून आमच्या बाबांपासून म्हणजे कोंडाजी बाबा काचाळे असेल त्यांनी या कुटुंबाला खऱ्या अर्थानं वारसा दिला. बाबांचा स्वभाव सुद्धा भरपूर चांगला होता, कारण बाबा सुद्धा त्या क्षेत्रात पहिल्यापासून हे होते. कोंडाजी बाबा म्हणजे माझ्या आईचे वडील, हे माझे भालचंद मामा हे मामा आहे माझे. त्यामुळे या कुटुंबाचा आमचा म्हणजे नातेसंबंध आहे. असो, मामींच्या जाण्यानं खरा वास्तविक बराच उशीर झालाय. आमचे नातेवाईक बरेच झाले, संतोष नालावडे आमचा मावस भाऊ, बरेच मान्यवर उपस्थित झाले. मामींना जाऊन मगाशी महाराजांनी सांगितले, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिशे, घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका. महाराज माणसाचं जन्म मृत्यूचं राडगाड ही चालूच राहणार आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं, काय काय लगेच धक्का बसला. काय नाही, ज्याचं त्याचं कर्म आहे. मी प्रत्येक वेळेला सांगत असतो, आपण कुठे गेला आपल्या शरीराची पहिली काळजी घ्या. आपल्या वाचून काय अडत नाही. आपण कुठे इथं नाही गेलो तिथं नाही गेलो, आपण ज्या वेळेला दुर्लक्ष करतो खऱ्या अर्थानं कुठं ते आपल्याला स्वतःला हानी पोचते. असो, मामींच्या जाण्यानं खरं असं एक उशीर भरपूर झालाय, कारण मान्यवरांना सुद्धा जवळ अर्धा पाऊण तास झालाय. असो, मामींच्या जाण्यानं या कुटुंबाला त्यांच्या पाठीमाग भगवान आसन, प्रल्हाद आसन, उज्ज्वल आसन यांनी सुद्धा वारकरीचा असाच हा वारसा पुढे न्यावा, हीच खऱ्या अर्थाने या कुटुंबाला श्रद्धांजली ठरेल. मी वैयक्तिक माझ्या गुंजावडी ग्रामस्थांच्या वतीनं, वैयक्तिक आमच्या शिंदे परिवाराच्या वतीनं, आमचे मुक्तादेवी पतसंस्थेचे गोरक्षेठ वायकर हे आमच्या मामींचे जावई ते या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांच्या वतीने मी मामींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. हरिओम, शांती शांती.
कैलासवासी अखंड सौभाग्यवती यमुनाबाई भालचंद्र काचळे यांच्या आठवण काढण्याचा आजचा दिवस एक वर्ष झालं त्या काचळे परिवाराला या ठिकाणी सोडून गेल्या. खरं म्हणजे महाराज भगवान भाऊचा तुमचा चांगला संबंध आहे. आम्ही दोघे देखील 96 पासूनचे मित्र. आमचे भवन मामा या ठिकाणी बसले समोर. कंपनीमध्ये ज्यावेळेस काम आम्ही करायचो 96, 97, 98 या ठिकाणी मी त्यांना काचळे साहेब म्हणत होतो. ते म्हटले काचळे साहेब जर म्हटलं तर मला कोण ओळखणारच नाही. पण एक चांगलं कामकाज, नाशिक जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी कंपनीची त्यांच्याकडे होती, माझ्याकडे नगर जिल्हा होता. त्यावेळेस गाड्यांची व्यवस्था नव्हती गोरखशेठ. मग येताना आम्ही एसटीने आलो. जर कधी नांदूरच्या बाजूला गेलो तर आमच्या घरी राहायचं, पण ह्या बाजूला जर आलं तर काचळे साहेबांच्या घरी राहायचं. मग इथं आल्यानंतर माझ्या सोपाटला तुम्ही सांगितलं म्हणजे स्वभाव अतिशय कडक पण प्रेमळ देखील होता. शिस्त म्हणजे शिस्त. कोणतंही कामकाज करायचं असेल तर त्या सांगतील त्या पद्धतीनेच झालं पाहिजे. हे एक जुनं जाणतं नेतृत्व होतं. खरं म्हणजे आमचे बबन मामा देखील त्याच पद्धतीचे. मी पाहत होता, माझी मी पण शेजारीच आहे, ते अलीकडच्या बाजूला, मी पलीकडच्या बाजूला, मी नांदूर ते वाळून गेले. बबन मामाचा स्वभाव देखील फार भारी. आत्ता त्या दिवशी परवा मला इथं भेटले, यांच्या घरी आमची नेहमी भेट होती. दादांकडे जर आलो तर बबन मामांची भेट होतेच. आठवणी जुन्या ज्यावेळेस निघतात ना त्यावेळेस संपूर्ण कुटुंबाची हिस्ट्री बबन मामाकडून मला त्या ठिकाणी ऐकायला मिळते. आणि हे सगळं जे आहे कुटुंबाची व्यवस्था जी आहे ती सगळी टिकून ठेवण्याचं कामकाज या ठिकाणी आमच्या दादांनी केले, भालचंद्र दादांनी. खरं म्हणजे मोठं वैशिष्ट्य आहे, आजही 5 वाजता पहाटे 5 वाजता महाराज दादांची आंघोळ झालेली असते आणि देवपूजा पण झालेली असते. म्हणजे परमार्थ हा संपूर्ण आयुष्यभर दादांनी त्या ठिकाणी अगदी नीटनेटका केला आणि त्याला साथ आमच्या आईंनी त्या ठिकाणी दिली. विजूभाऊ, खरं म्हणजे तुमचे माझे संबंध आपले फार जुने आहेत. श्रीराम गेनूजी ढमढेरे पाटील म्हणजे या परिसरातलं एक नावाजलेलं नाव, पण विजूभाऊचं आणि आमच्या देखील या ठिकाणी जुने संबंध आहेत. आमचे गोरख शेठचे आणि आमचे पण आहेत. म्हणजे द्राक्ष तज्ज्ञ जर म्हटलं तर द्राक्षाची इत्थंभूत माहिती कोणाला जर असेल तर ते आमचे गोरख भाऊ वायकर. हे लोक म्हणतात आदर्श शेतकरी, आदर्श शेतकरी, पण आदर्श शेतकरी कसा असतो तो गोरख शेठसारखा असावा. ते आम्ही त्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहिलं, आम्ही फुकटचं सांगत नाही महाराज. आणि ह्याच निमित्तानं हगवणे महाराजांची देखील माझे या ठिकाणी संपर्क आला. मी एक दिवस आम्हाला प्रवचनाला माणूस मिळाला. मी अचानक भगवान भाऊंना फोन केला, काचळे साहेबांना, की मला अर्जंटमध्ये महाराज पाहिजे. त्यांनी महाराजांना फोन केला, महाराजांनी लगेच हो म्हटलं. पण महाराज ते प्रवचन पण एवढं सुंदर झालंय तर लोक म्हटले का तर पुढच्या प्रवचनाला विकास महाराज हगवणेला नांदूरला बोलवायचंच हगवणे महाराजांना. म्हणजे एवढं आत्ता मी आल्याबरोबर सोपान महाराजांना, सोपान शिंदेंना देखील विचारलं आजचं कीर्तन कसं झालं. म्हणजे कीर्तन सुद्धा चांगलं झालेलं आहे महाराज, पुढच्या वेळेस मी नांदूरला तुमचं कीर्तन ठेवण्याचा 100% प्रयत्न करीन. अतिशय चांगल्या पद्धतीचं वळण या ठिकाणी या परिवाराला ज्यांनी लावलं त्याच्यामध्ये आमचा प्रल्हाद असेल, भगवान भाऊ असेल किंवा उज्ज्वलाताई असतील, ह्या सगळ्या परिवाराला व्यवस्थित सांभाळण्याचं, लाईनीला रेगारूपा लावण्याचं कामकाज त्या ठिकाणी आमच्या आईंनी केलं. आम्हाला देखील वेळेला रागावल्या म्हणून आज आमचं देखील प्रगती त्या ठिकाणी आहे. विजू भाऊ, खरं म्हणजे आईच्या जाण्यानं नुसतं चिखलेच परिवाराला दुःख आपलं काचाळे परिवाराला दुःख झालेलं नाही, ते संपूर्ण नातेवाईक. त्यामुळे आमचे महाली सेठ देखील समोर आहे.
संपूर्ण नातेवाईकांना या ठिकाणी दुःख झालेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्यासारखे प्रेमाचे असणारी मंडळी त्यांना देखील या ठिकाणी दुःख झालंय. त्यांच्या जाण्यानं काचळे परिवाराचे दुःख झाले. त्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण सहभागी आहोतच आणि ह्या आईंना अखेरची श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचं भासा आणि भासी वेगळं निघाल्यानंतर सुद्धा 15 वर्षे माझ्या आई वडिलांची जी सेवा केली अशी मी कुठंच पाहिली नाही. एकही दिवस आई वडील रुसले किंवा बिना अना पाण्याचे असे बसलेत असे कधीच नाही. आज आमच्या कुटुंबात ती आली, तिनं आज मुलगीवर सुद्धा तसेच संस्कार केले. आमची मुलगी आज त्या टायमात शाळेत जात असताना तिची आई सांगून राहायची, आम्हाला तर काय शेतीचंच काम असायचं, काही सांगून जायचे, बाबा बाई बाई बाबाला आईला यांना वेळेत जेवणाचं ताट दे. तिकून परत संध्याकाळी शाळेतून आल्यावर परत त्यांची चहाची दक्षता घ्यायची. 15 वर्षे, 2 वर्षे, 3 वर्षे नाही, 15 वर्षे तिनं स्वतः मंडळीनं आमच्या मुलीच्या आईनं त्यांना आंघोळ पांघोळ घालणं किंवा त्यांना काही त्यांचे कपडे स्वच्छ व्यवस्था ठेवणं, मी अजून असं कुठं पाहिलं नाही. मला अभिमान वाटतोय सांगण्याचा हा. असं लोकांनी जर घडलं तर त्यांच्या जीवनात कमीत कमी पुण्य भरपूर आल्याशिवाय राहणार नाही. बाबा हे आईनं घडवायचं असतं. आई कशी असावी? आई अशी असावी की मुलांना मुलींना कसं वळण लावं हे ते आज घेण्यासारखं आहे. मला एकही दिवस असा आठवला नाही का आमच्या घरात म्हातारा म्हातारी हा उल्लेख कधीच झाला नाही. आई बाबा हा उल्लेख झाला, म्हातारा म्हातारी उल्लेख झाला तर याला सरकार काय जाऊ प्रेम नाही यांचं, असं उघड करायला म्हणजे याला काय हरकत नाही. आई बाबा, आमचे बाबा खूप थकले होते, आई थकली होती. हा आमची ती मंडळी म्हणली, आता तुम्हाला इथं कटाळा आला असेल तर मग या दुसऱ्या आम्ही चौघ जण आहे भाऊ, चौघांपैकी त्यांनी माझ्याकडे राहण्याचा आग्रह धरला. मंडळीने सांगितलं तुम्हाला कोणच्याकडे राहायचं, म्हणजे यांच्याकडे राहायचं. मंडळी आमच्या आईला म्हणाली, म्हणली तुम्हाला जर असेल तर मग दुसरीकडे तुम्ही एका सुद्धा तिला 4 दिवस तिकडे 4 दिवस काढा. तर आमच्या आईचा शब्द काय आले, तू मला लाथनी जरी मारलं पण मी तुला सोडणार नाही. हे आमच्या आईचं शब्द माझ्या कानावर आलेले. आमच्या आईला कधी दुखावलं नाही, सुनानी सासऱ्याला सुद्धा दुखावलं नाही, त्यांचा आदर ठेवला, हाच मला मोठा अभिमान आहे. तेव्हा आमच्या प्रेमाला आग्रहाचा उत्सव महाराजांनी सुद्धा आमचा बराचसा जवळचा संबंध आमचा झालेला आहे प्रेमाचा. आपले बोलकरवाडीचे सुद्धा आहेत, बापू शेठ आहेत, हे मानस शेठ आहेत. तेव्हा आईनं मुलीला मुलाला कसे घडवावं हे मुली आईच्या हातात असतं, आई जशी लागती. आज एकादशीच्या दिवशी आणि आहेव जाणं हे कोणचंही भाग्य नाही. जिचा पुण्य असेल तीच एकादश आणि आहेव जाणं हे सुद्धा पुण्यच लागत, हे मला अभिमानानं सांगावं वाटतं. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.